नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. Republican Party of India पुरस्कृत अमरावती लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार हिम्मत ढोले यांच्या प्रचारार्थ भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न.
या चळवळीतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी स्टेजवर संपन्न झाले अशी मी त्यांचे मनशुद्ध शब्दाने स्वागत करतो.
आंबेडकरी पक्ष वाचविण्याचे व आपली अस्मिता जागृत ठेवण्याचे राजेंद्र गवई यांचे जनतेला आवाहन.
साहेबराव काका,
Vidarbh Raj 358 ground report. सविस्तर वृत्त असे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पक्ष वाचविणे व आपली ताकद काँग्रेस व बीजेपी वाल्यांना दाखविणे गरजेचे आहे, असे रिपाई सरचिटणीस डॉक्टर
पप्पू भाऊ स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि जो भव्य प्रचार मेळावा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाचा प्रचार आणि माननीय हिम्मत
नेहमी स्वाभिमान गहाण ठेवला आहे.
राजेंद्रजी गवई यांनी आपले उमेदवार हिम्मत ढोले यांच्या प्रचारार्थ आयोजित भव्य प्रचार कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना सांगितले.
अशा प्रकारचा स्वाभिमान गहाण ठेवून जो आमदार झाला त्याला सुद्धा जागा दाखवणं आवश्यक. कॉलेज पकडून तुम्हाला आम्हाला भेटतो.
दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी अचलपूर चांदूर बाजार तालुक्याच्या वतीने भव्य प्रचार कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता.
अरे
आदरणीय सर्व मान्यवर,
या प्रसंगी दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली.
या चळवळीतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी स्टेजवर संपन्न झाले अशी मी त्यांचे मनशुद्ध शब्दाने स्वागत करतो.
मंचावर डॉक्टर राजेंद्र गवई यांचेसह उमेदवार हिम्मत ढोले, ॲडव्होकेट उमेश इंगळे, श्रीमती सविताताई भटकर, अनिल गवई, सतीश बोरकडे, रविकिरण तेलगोटे यांच्यासह तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते.
साहेबराव काका नितनवरे हे स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. शब्दाने स्वागत करतो. साहेबराव काका नितनवरे हे स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या प्रसंगी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
राहुल गांधीला बोलावं लागतं प्रचारासाठी, भारतीय जनता पार्टीला अमित शहाला बोलावं लागतं, योगीला बोलावं लागतं, परंतु आम्हाला कोणाला बोलावण्याची गरज नाही. आमच्या पाशी एक आमचा खंबीर नेता म्हणजे आमचा स्टार प्रचारक म्हणजे डॉक्टर राजेंद्र गवई आहे. माझं
हिम्मत ढोले असे आपले उमेदवार आहेत की सर्व सामान्य माणूस आहे आणि सर्वांना घेऊन चालणारे आहेत. आता मी त्यांच्यासोबत बरेच दिवस झाले कार्य करत आहे, आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत आहे. सर्व जे जे काही कार्यक्रम करतो आम्ही त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे सर्व सोबतच असतो. त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि सर्वांना घेऊन चालणारे आहे. अशा व्यक्तीला जर तुम्ही निवडून दिले तर खरंच आपल्या अमरावती जिल्ह्याची शान राहील.
पक्ष मोठा करतो, ते पदासाठी काँग्रेसची गुलामगिरी करतात, ज्या त्यामुळे जेवढं धनशक्तीचा आम्ही विरोध करतोय, धनशक्ती आमचे विरोधक आहे, त्याचबरोबर अशा प्रकारचे गुलाम सुद्धा आमचे विरोधक आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर गुलाम आहेत, सत्तेसाठी लाचारी पत्करतात. अशा प्रकारचा विचार पुढे व्हावा नाही म्हणून तुम्हाला जागृत व्हावं लागेल आणि विचारपूर्वक मतदान करावं लागेल. अतिशय महत्वाची निवडणूक आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्न चाललेले आहे. काँग्रेसचे चालले, बीजेपीचे चालले आहे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जवळजवळ संपत आलेली आहे. केवळ अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अकोला जिल्ह्यामध्ये ती जिवंत आहे. या दोन जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे संपुष्ट करता येईल अशा प्रकारे भाजप आणि काँग्रेसचे प्रयत्न आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपवण्यासाठी काँग्रेस आणि बीजेपी आंदोलन मिळालेली आहे. हे वास्तविक आहे आणि याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर साहेब तुम आगे बढ़ो.
तेव्हा येणाऱ्या 26 तारखेला शिलाई मशीनच्या समोर जे बटन आहे त्या बटनला दाबून, 37 नंबरचे बटन दाबून तुमची जर ताकद दाखवली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला न्याय मिळेल. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, कोणी जवळचा नाही, कोणी दूरचा नाही. ज्यांनी ताकद दाखवली तो जवळचा, ज्यांनी ताकद दाखवली नाही तो दूरचा. मग म्हणू नका अमकं झालं टमकं झालं, त्यांनी हे केलं, त्यांनी तमुक केलं, कुठून पैसा आला होता म्हणून मतदान नाही भेटलं, घरात गावात असं झालं तसं झालं. कोणतीही परिस्थिती आली तरी कार्यकर्त्याला ती सामोरं जाण्याची ताकद असली पाहिजे आणि आपल्या समाजाकडून मतदानामध्ये त्याचं मतदान घेण्याची ताकद असली पाहिजे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना सुद्धा ताकद देतो, ताकद यासाठी ताकीद देतो, ताकीद यासाठी देतो की या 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 हॉलची कॅपॅसिटी.